LagnaNantarHoilachPrem या मालिकेला प्रेक्षकांनी चांगलाच प्रतिसाद दिला. मालिकेतल्या प्रत्येक सीनवर कौतुकांचा वर्षाव होतोय. जीवा नंदिनी आणि पार्थ आणि काव्याचं नातं आता घटस्फोटपर्यंत येऊन पोहोचलं असताना त्यांच्या नात्याचं भवितव्य नेमकं काय असेल हे जाणून घेण्याची उत्सुकता प्रेक्षकांच्या मनात आहे. नुकतंच या मालिकेत जीवा आणि नंदिनीची मनधरणी करत असताना एक सीन चित्रित करण्यात आला. समुद्रकिनारी एकटक पाहत असलेल्या नंदिनीसमोर जीवा कवितेच्या माध्यमातून व्यक्त होतो. अशा आशयाचा हा सीन सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. अश्विनी शेंडे आणि गौरव शिरीष यांच्या ले यांच्या लेखणीतून उतरलेल्या या कवितेचे शब्द थेट मनाला भिडत आहेत. नंदिनी आणि जीवाची ही भूमिका साकारण्यात विवेक सांगळे आणि मृणाल दुसानिस यांनी आपल्या सहज सुंदर अभिनयाने हा सीन आणखीन खुलवलाय. ज्या कवितेची सोशल मीडियावर इतकी चर्चा रंगते त्याचे शब्द काहीसे असे आहेत. तुझं प्रेम वेडं आहे, मला उशिराच कळलं थोडं, सोडूया का जरा आपल्या नात्याचं कोडं. तू सुगंध गजऱ्याचा आणि माझं फिकं फिकं अत्तर, तुला पडणाऱ्या प्रश्नाचं मी शोधू पाहतोय उत्तर, सापडता सापडत नाहीये आपल्या नात्याचं मूळ, माझ्याही जुन्या फिलिंग्सवर जमलीय थोडी धूळ. आम्ही मुलं अशीच आहोत, आम्हाला काहीच कळत नाही, सगळं कळूनसुद्धा वेळेत वळत नाही, पण तू पिळलेस कान, आता आलीय मला जाग, आता तरी सोडून दे नंदिनी तुझा राग. तुझं प्रेम थोडं वेडं आहे, मला उशिराच कळलं थोडं, सोडूया का जरा आपल्या नात्याचं हे कोडं. जीवा आणि नंदिनी आणि पार्थ आणि काव्याच्या या नात्याचं नेमकं कोडं कसं सुटणार आहे हे पाहायला नक्कीच मजा येणार आहे. त्यामुळे लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत पुढे काय नेमकं वळण येणार आहे हे पाहण्यासाठी आपण सगळेच उत्सुक आहोत. एकूणच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.